अवकाळीमुळे नुकसान झालेल्यांना भरपाई द्या, शेकाप राज्य मीडिया सेलच्या अध्यक्षा चित्रलेखा पाटील यांची मागणी. अवकाळी पावसामुळे शेतकरी, मच्छीमार, बागायतदार यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेकांच्या घरांची पडझड होऊन वित्तहानी झाली आहे. सरकारने नुकसानग्रस्तांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष देऊन भरपाई द्यावी आणि तातडीने भरपाई देण्यासाठी पावले उचलण्यात यावी, अशी मागणी शेकाप राज्य मीडिया सेलच्या अध्यक्षा तथा प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी पाऊस पडला. या पावसामुळे शेतकरी, बागायतदार आणि मच्छीमारांचे मोठे नुकसान झाले. अवकाळी पावसामुळे भात पिकांसह आंबा, काजू तसेच इतर पिकांची मोठी हानी झाली. वादळी वाऱ्यामुळे 200हून अधिक घरांची पडझड झाली. घरांमध्ये पाणी शिरल्याने घरातील धान्य, विद्युत वस्तू भिजून नुकसान झाले. पूरसदृश्य परिस्थितीमुळे अनेक घरे उद्ध्वस्त झाली आहेत. पावसाळा सुरू होण्यापूर्वी 8 दिवस अगोदर जिल्ह्यात पेरणीची कामे केली जातात, परंतु अवकाळी पावसात शेतं पाण्याने भरली. सखल भागात पाणी साचले, त्यामुळे भात पेरणी करणे कठीण होऊन बसले आहे. शेतकऱ्यांना रोप पेरणी करावी लागणार आहे. त्याचा 50%पेक्षा अधिक उत्पन्नावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. खारेपाटातील शेतकऱ्यांनाही त्याचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे सरकारने तातडीने पेरणीसाठी बियाणे उपलब्ध करून द्यावीत, अशी मागणी पाटील यांनी केली आहे. मे महिन्यामध्ये 15 ते 20 दिवस वादळी पाऊस झाला. या पावसामुळे मासेमारीवर बंदी घालण्यात आली. मच्छीमारांवर मासेमारीचा व्यवसाय बंद करण्याची वेळ आली. सुक्या मासळीचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे मच्छीमारांची खूप मोठी हानी झाली आहे.
आत्ताच तुम्ही पाहिलं, रायगडमध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मच्छीमारांची नुकसान झालं आणि त्याला आज कोणीच त्या मनाने रिस्पॉन्स देत नाहीये. त्यांच्या नुकसान भरपाईबद्दल काही चर्चा किंवा ॲक्शन दिसत नाहीये आणि म्हणून आम्ही सगळे मंडळी खूप चिंतित आहोत, कारण की आम्ही गावोगावी जाऊन बघितलंय काय पद्धतीचं नुकसान त्या मच्छीमारांचं आणि शेतकऱ्यांचं झालंय. म्हणून आम्ही मीडियाच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा शासनाला मागणी करतोय की या शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी लवकरात लवकर त्यांचे पंचनामे व्यवस्थित झाले पाहिजे, त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि हे आम्ही अपील पण करतो आमच्या संघटनेच्या वतीने की जर हे झालं नाही तर आम्ही सगळ्या मंडळी शेतकऱ्यांसकट रस्त्यावर उतरू आणि मोठं आंदोलन त्यांच्यासाठी या ठिकाणी उभं करू, कारण की ती नुकसान भरपाई ही त्यांची हक्क आहे आणि आपण आपल्या अन्नदात्याला विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे त्याचं जर तो संकटात असेल तर शासनाने त्याच्याकडे धावत जाऊन त्याच्यासाठी त्यातला संकटातनं बाहेर काढणं फार गरजेचं आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.